माझ्या चुलत बहिणीच्या मुलाचं लग्न कोल्हापूर येथे ठरलं होतं. माझे पती कामात इतके व्यस्त होते की त्यांना सोबत येणं जमलं नाही. त्यांनी स्पष्ट नकार दिला आणि म्हणाले, तू एकटीच जा, मी तुला ट्रेनमध्ये रिझर्वेशन करून देतो. माझी ट्रेन संध्याकाळी 7 वाजताची होती, पण AC द्वितीय श्रेणीमध्ये माझी सीट अजूनही वेटिंग लिस्टमध्ये होती, तीही 5व्या क्रमांकावर. माझ्या पतीने टीटीशी बोलून घेतलं. टीटीने त्यांना आश्वासन दिलं, सर, तुम्ही चिंता करू नका, मी तुमच्या पत्नीला ॲडजस्ट करतो. त्यांनी निरोप दिला आणि ट्रेन सुरू झाली. थोडा वेळ गेला आणि टीटी माझ्याकडे आले. ते म्हणाले, समीक्षा मॅडम, AC second क्लासमध्ये एकही सीट उपलब्ध नाहीये, मी तुम्हाला फर्स्ट क्लासमध्ये व्यवस्था करून देतो. मी लगेच म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही जिथे सांगाल मी तिथे ॲडजस्ट होईन. मग त्यांनी माझं सामान उचललं आणि म्हणाले, तुम्ही माझ्या मागोमाग या. मी त्यांच्या मागे चालू लागले. त्यांनी मला फर्स्ट क्लासच्या एका केबिनमध्ये नेले, जिथे फक्त दोनच बर्थ असतात. ते म्हणाले, तुम्ही इथे विश्रांती घ्या, मी बाकीच्या प्रवाशांची तिकीटं तपासून येतो. हा TTE, ज्याचं नाव अजय होतं, मला खूप चांगला वाटला. मदत करण्यासोबतच तो खूप आपुलकीने बोलत होता आणि खरं सांगायचं तर तो खूपच हँडसम दिसत होता. साधारणपणे एक तासानंतर अजय परत आला. त्याने विचारले, मॅडम, तुम्हाला काही अडचण किंवा त्रास तर झाला नाही ना? मी म्हणाले, नाही, मुळीच नाही. मग मी विचारले, बरं, या दुसऱ्या बर्थवर कोणी येणार आहे का? तो म्हणाला, नाही, ही जागा तर माझीच आहे. हे ऐकून मी थोडीशी अस्वस्थ झाले. माझा चेहरा वाचून त्याने लगेच विचारले, तुम्हाला काही संकोच वाटत असेल तर मी बाहेर थांबतो. मी निश्चिंत होऊन म्हणाले, नाही सर, मला काहीच त्रास नाही. तो हसला आणि म्हणाला, तुमचे पतिदेव खरंच खूप भाग्यवान आहेत. मी हसून विचारले, ते कसं काय? तुम्ही काही त्यांचा हात पाहिला आहे की काय? तो हसून उत्तरला, ते यासाठी की त्यांना तुमच्यासारखी सुंदर पत्नी मिळाली आहे. मला खूप आनंद झाला आणि लाजून मी त्यांचे आभार मानले, thanks. काही क्षणांच्या शांततेनंतर मी त्याच्या युनिफॉर्मच्या नेमप्लेटवर नाव वाचले. अजयजी, तुम्ही खूपच सुंदर दिसता, मी म्हणाले. त्याने धन्यवाद म्हटले. यानंतर आमच्यात कुटुंबासंबंधीच्या काही सामान्य गप्पा झाल्या. गप्पा झाल्यावर त्याने माझ्यापुढे हात केला आणि म्हणाला, समीक्षाजी, आता आपण मित्र झालो. मी काही क्षण गप्प राहिले. मला क्षणभर कळलेच नाही की काय उत्तर द्यावे. बोला ना, त्याने पुन्हा विचारले, जर तुम्हाला नको वाटत असेल तर काही हरकत नाही. मी हळूच माझा हात त्याच्या हातात ठेवला आणि माझ्या तोंडातून सहज शब्द बाहेर पडले, ठीक आहे, आपण मित्र झालो. तो आनंदाने म्हणाला, तर मग आता मित्राच्या नात्याने हे सांगा की मी तुम्हाला कोणत्या अर्थाने हँडसम वाटलो? त्याच्या या प्रश्नावर मी लाजेने चूर झाले. माझा चेहरा लालबुंद झाला. त्याने पुन्हा विचारले, सांगा ना, मी तुमच्या उत्तराची वाट पाहतोय. मी बराच वेळ काहीच बोलले नाही. तो थोडासा नाराजीचा सूर लावत म्हणाला, याचा अर्थ तुम्ही माझ्याबद्दल खोटं बोलत होतात?
मी लगोलग म्हणाले, नाही हो, खरंच तुम्ही खूप हँडसम आहात. मग सांगा ना, तो आग्रह करत म्हणाला की तुम्हाला माझ्यात काय विशेष वाटलं? मी विचार करून म्हटले, तुमच्या बोलण्याचा अंदाज मला खूप आवडला. तो म्हणाला, पण आदर आणि हँडसम यात काहीही ताळमेळ दिसत नाही. मग मी स्पष्ट बोलले, तुमची उंची खूप छान आहे, तुमचा चेहराही मनमोहक आहे आणि तुमच्या शरीराची बनावट फारच आकर्षित करणारी आहे. तो माझ्या बोलण्यात मजा घेत म्हणाला, जसं की तुम्हाला दिसतंय, माझी छाती रुंद आणि मजबूत आहे, जी शर्ट आणि कोटातूनही स्पष्ट जाणवते. तुमचे ओठ लाल आहेत आणि तुमचे डोळे पाहून असं वाटतं की तुम्ही एखाद्या चित्रपटाचे नायक आहात. माझं बोलणं ऐकून तो खळखळून हसला आणि म्हणाला, अच्छा, इतकी स्तुती तर आजपर्यंत माझ्या प्रेयसीनेही केलेली नाही. मी म्हणाले, कदाचित ती तुमची ही विशेषतः चांगल्या पद्धतीने पाहू शकत नसेल. मी आत्मविश्वासाने म्हटले, तुम्हाला पाहून कोणतीही महिला तुमच्याशी मैत्री करायला सहज तयार होईल. तो उत्सुकतेने म्हणाला, ते कसं? मी उत्तरले, तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही फारच चांगले वाटता. हे ऐकून त्याने एक दीर्घ श्वास घेतला. अजयने उत्साहाने माझा हात आपल्या कणखर हातात घेतला आणि तो माझ्या तळहातावरून आपला हात हळुवारपणे फिरवू लागला. त्याच्या मजबूत स्पर्शाने माझ्या संपूर्ण देहात एक वेगळीच उष्णता निर्माण झाली. त्याने त्याचा दुसरा हातही माझ्या हातावर ठेवला. तो माझ्या अगदी जवळ येऊन बसला आणि माझ्या हाताला शांतपणे थोपटत म्हणाला, समीक्षा, तुझे हात किती मुलायम आहेत. मी लाजेने माझे हात बाजूला काढण्याचा प्रयत्न करू लागले. अजयने शांत स्वरात विचारले, समीक्षा, अशी लाजतेस का? तुला जर हे आवडत नसेल तर मी कोणतीही सक्ती करणार नाही. माझ्याही मनात थोडीशी उत्तेजना निर्माण झाली होती, पण संकोचामुळे मी हलकासा विरोध दर्शवत होते. मी त्याला विचारले, तुम्ही हे काय करत आहात? आपण फक्त मित्र आहोत ना? तो म्हणाला, समीक्षा, खरं सांगायचं तर मलाही कळत नाहीये की मी हे का करतोय, पण तुला पाहिल्यापासून मी तुझ्यावर मोहित झालो आहे. तुमच्या या नवीन मित्राला एक अशी संधी द्या की मी तुमची मनापासून सेवा करू शकेन, अशी सेवा जी तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या शरीरात एक वेगळीच थरथर संचारली. माझा विरोध हळूहळू कमी होत चालला होता आणि त्याची हिंमत वाढत होती. त्याने एका हाताने माझ्या केसांतील पिन काढली आणि माझे सुटलेले केस खांद्यावर समोर घेतले. तो म्हणाला होता, तुझी ही सजावट किती सुंदर आहे. एका परक्या पुरुषाकडून अशी स्तुती ऐकून मलाही खूप बरं वाटत होतं. मी डोळे मिटले आणि हळूच म्हणाले, अजय, मला खूप भीती वाटते, कोणी आत आलं तर? तो हसून म्हणाला, काळजी करू नकोस, कोणीच येणार नाही, मी दरवाजा लॉक केला आहे. मी विनंती केली, अजय, कृपया सीमा ओलांडू नकोस, आतापर्यंत जे झालं तेवढं पुरे आहे. अजयने मायाळूपणे म्हटले, माझ्या प्रिय, इतका सुंदर क्षण तू हातातून का निसटू देत आहेस? माझी ड्युटी रात्री 2 वाजता संपेल, म्हणजे अजून 4 स्टेशन बाकी आहेत आणि आता फक्त 9 वाजले आहेत.
त्याने अगदीच वेळ वाया घालवला नाही आणि रात्री 2 वाजेपर्यंत त्याने या संधीचा पुरेपूर फायदा घेतला. मी त्याला म्हणाले, थोडा थांब, मला वॉशरूम जाऊन यायचं आहे, आणि मी वॉशरूममध्ये गेले. 9 ते 2 वाजेपर्यंत त्याने घट दुधाच्या पिचकऱ्या मारल्या होत्या, त्या मी स्वच्छ धुतल्यानंतर मी वापस आले. त्यानंतर तो उठला आणि आपले कपडे व्यवस्थित घातले. त्याच्या कामाची वेळ आता जवळजवळ संपून दुसरा TTE charge घेणार होता. मग आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. आम्ही एकमेकांना आमचे संपर्क क्रमांक दिले होतेच. आम्ही पुढेही नेहमी भेटू लागलो आणि ट्रेनमध्ये घालवलेल्या त्या खास क्षणांची आठवण करू लागलो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच मनोरंजक कहाण्यांचा अनुभव घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.